yawal येथे बुधवार दिनांक अठ्ठावीस February रोजी दुपारी दोन वाजता आदिवासी एकता परिषद भारत या संघटनेकडून मोर्चा काढण्यात आला. yawal शहरातील पंचायत समितीपासून विविध घोषणा देत हा मोर्चा थेट चोपडा रस्त्यावरील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयापर्यंत नेण्यात आला आणि आपल्या विविध मागण्यांचे निवेदन एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये देण्यात आले. yawal शहरात बुधवार दिनांक अठ्ठावीस February रोजी दुपारी दोन वाजता आदिवासी एकता परिषद भारत या संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आले होते व पंचायत समितीत एकत्र आल्यानंतर तेथून आदिवासी एकता परिषद भारत या संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव सुनील भाऊ गायकवाड, जिल्हा सदस्य यशवंत भाऊ आहिरे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला दुपारी दोन वाजता सुरुवात झाली व विविध मागण्यांसंदर्भात घोषणा देत हा मोर्चा पंचायत समितीपासून तर चोपडा रस्त्यावरील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयापर्यंत नेण्यात आला. या ठिकाणी प्रकल्प अधिकारी कार्यालयात त्यांनी मागण्यांचे निवेदन दिले. यामध्ये भूमिहीन दारिद्र्यरेषेखालील आदिवासींना सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत जमिनीचे वितरण करावे, त्याचप्रमाणे शासन निर्णयानुसार जिल्ह्यातील शासकीय महामंडळाच्या प्रकल्पासाठी अधिग्रहित केलेल्या व वापरात नसलेल्या जमिनी पाच वर्षानंतर आदिवासींना वापरासाठी देण्यात याव्या. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील भिल्ल समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी पारधी समाज विकास आराखडा या धर्तीवर भिल्ल समाज विकास आराखडा तयार करून भिल्ल समाजाचा स्वतंत्र निधी उपलब्ध करून देण्यात यावा, अशा एकूण विविध त्यांच्या तेरा मागण्यांचे निवेदन या ठिकाणी देण्यात आले व हा मोर्चा या ठिकाणी संपन्न झाला.
हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते. आरक्षण आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची, घरकुल आमच्या हक्काचं. हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते. क्या जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है,
क्या जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
आदिवासी एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
आदिवासी एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
लढेंगे, लढेंगे और लढेंगे.
और जीतेंगे.
और लड़ेंगे. आदिवासी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आदिवासी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बिरसा मुंडा का नारा है,
भारत देश हमारा है.
बिरसा मुंडा का नारा है.
भारत देश हमारा है.
सरकार देश की चालक है.
आदिवासी देश का मालक है.
सरकार देश की चालक है.
आदिवासी देश का मालक है.
जो जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है.
जो जमीन सरकारी है, सरकारी है.
वो जमीन वो जमीन हमारी है.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
लढेंगे, लढेंगे, अरे और लड़ेंगे, और लड़ेंगे. हम हमारा हक मांगते,
भीख मांगते.
हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
आदिवासी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भगवान भाऊ मोरे यांनी पुढे यायचंय. भगवान भाऊ मोरे पुढे या, घोषणा द्यायला पुढे या. यशवंत भाऊ आयरे यांनी सुद्धा पुढे यायचंय. जो जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.